आम्ही स्वतः बनवलेल्या साड्या 300 रुपयापासून मुखवटे आहेत, जे हल्ली ट्रेंड झालेला आहे ते 1960 सालापासून आहे. सगळ्यात मोठी गौरी, तेरडे ठेवायला जागाही उपलब्ध करून.
हा,
आता ही बघा, ही स्टँडची गौरी आहे.
जबरदस्त वाटतंय ते, म्हणजे अगदी स्वस्तापासून महागपर्यंत.
15 ते 16 वर्ष त्यांना काहीही होत नाही.
गौरीचे मुखवटे पण असतात आणि बॉडीही सुंदर मिळते.
बघा मोठे मोठे फेटे, कन्फ्यूज होणार की कुठले घ्यायचे आणि कुठले नाही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पटेल घेऊन आलोय तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग. आपला गणेशोत्सव आता अवघ्याच महिन्यांवरती आलेला आहे. ठिकठिकाणी सर्व खरेदी चालू आहे. म्हणजे कसं डेकोरेशन असेल, गणपतीची मूर्त्या असतील, पडदे असतील किंवा त्याच्यामध्ये अजून एक सर्वात महत्त्वाची गोष्ट असते ते म्हणजे गौरी. म्हणजे कसं गौरीचा उत्सवही महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या पद्धतीमध्ये साजरा केला जातो आणि आपल्या व्हिडिओच्या म्हणजे कमेंट पण होत्या की गौरीचं काही ना काही दाखवा म्हणून. त्यासाठी आता आपण आलो आहोत गिरगावमध्ये. ज्या तिकडे आलो त्या शॉपचं नाव आहे सम्राट आणि ठाकूरद्वारच्या गल्लीमध्ये हे शॉप आहे. तुम्हाला सर्व काही ते दाखवतो. तर ज्या ठिकाणी आपण आलो आहे ना त्या ठिकाणी गौरीची A to Z वस्तू आपल्याला एकाच छताखाली पाहायला मिळणार आणि ते पण सुबक. ॲक्च्युली मी पहिला या शॉपमध्ये आतमध्ये मी जाऊन आलो, सर्व बघितलं, मस्त वाटलं. त्याच्यानंतर म्हटलं की ही व्हिडिओ करून तुमच्यापर्यंत पोहोचवूया. तर या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त माहिती देण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल. तर चला Ganpati Bappa Morya म्हणत आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, हे आहे ते samrat Dresswala, ज्या ठिकाणी हे गौरीचं सर्व या ठिकाणी मिळते. इथे येण्यासाठी बरोबर इथून 4 ते 5 मिनिटाच्या अंतरावरती ठाकूरद्वारचा या ठिकाणी नाका आहे. इथून सरळ आतमध्ये आल्यावरती इथे प्रसिद्ध असा विनय हेल्थ होम आहे आणि इथे फणसवाडीचा नाका आहे. त्या बरोबर नाक्याच्या इकडे हे गौरीचं शॉप आहे जिथे आपण आता चाललोय. नमस्कार ताई.
नमस्कार, माझं नाव श्रद्धा घरत.
हां, नाव का तुमचं? अच्छा, इथे घरात ताई आहे तिथे आपल्यासोबत. मी ॲक्च्युली इथून जात होतो, म्हणजे गिरगावच्या नाक्यावरनं जाता जाता इथे मला सुंदरसं शॉप लागलं. आतमध्ये आलो आणि तुमच्याकडले खूप मस्त व्हरायटी बघून विचार केला की तुमच्याकडली व्हिडिओ करूया. मला सांगा की तुमचं सम्राट जे शॉप आहे गौरीचं, ते या ठिकाणी इथे गिरगावमध्ये किती वर्षापासून आहे तरी?
samrat Dresswala हे जे शॉप आहे ते 1960 सालापासून आहे आणि गौरीचा जो आम्ही व्यवसाय करतोय तो गेली 32 वर्ष करतोय.
अच्छा अच्छा, म्हणजे 60 वर्षापासून तुमचं ड्रेसचं आहे.
हो, 1960 पासून आमचा ड्रेसचा आहे. ज्या वर्षी संयुक्त महाराष्ट्र झाला त्या वर्षीपासून आम्ही आमचं शॉप म्हणजे एस्टॅब्लिश झालेलं आहे.
हां, आणि वा मस्त. म्हणजे ॲक्च्युली तुम्हाला तुमच्या या शॉपमध्ये खूप सारा अनुभव आहे.
हो, खूप सारा अनुभव आहे.
हां, तुम्हाला तुमच्याकडे समजा
म्हणजे साधारण 31 वर्ष आम्ही गौरीचा व्यवसाय करतो.
ओके. आणि समजा मला सांगा की समजा या ठिकाणी कोणी गौरीची खरेदी करायला आलं तर त्यांना एकाच शॉपकडे त्यांना काय काय मिळेल?
एका शॉपमध्ये तुम्हाला म्हणजे all things in one roof, म्हणजे का तर तुम्हाला फायबरच्या गौरी ज्या हल्ली ट्रेंड झालेला आहे त्या फायबरच्या गौरीपासून कापडी body, fibre body, plaster body, तसंच गौरीला लागणारे स्टँड, गौरीला लागणारी बाळं, गौरीची पावलं, गौरीचे सुंदर सुंदर मुखवटे, हे जसं तुम्हाला इकडे उपलब्ध आहे तशाच प्रकारे गौरीला लागणारे फेटे, गौरीला लागणारी जे दागिने आहेत किंवा गौरीला लागणारी वस्त्र म्हणजे गौरीच्या साड्या, ह्या ज्या तुम्ही साड्या बघता आहात त्या ह्या आम्ही स्वतः बनवलेल्या साड्या आहेत.
हां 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 हां. अच्छा,
नऊवारी, आता ही महाराणी पॅटर्न आहे, ही मस्तानी पॅटर्न, ही गोल साडी आहे.
ओके.
म्हणजे तुम्हाला सर्व गोष्टी एकाच छताखालती मिळतील अशी, म्हणजे काय की एकदा ग्राहक आपल्याकडे आला की तो बाहेर पडता कामा नये आणि बाहेर पडताना म्हणजे सर्व प्रकारच्या वस्तू त्याला एकाच छताखालती मिळणं हे हल्लीची उपलब्धता कशी आहे, कारण हल्ली लोकांना फार वेळ नसतो, त्यामुळे पटकन आणि जिथे जसं मिळेल तसं म्हणून सर्व गोष्टी आम्ही त्यांना उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
वा मस्त. तर तो बाहेर पुन्हा गेला नाही पाहिजे. हां, बरोबर आहे. हां, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जे डिस्प्ले ठेवलाय ना तो अप्रतिम आहे.
Thank you so much.
ताई मला सांगा की समजा तुमच्याकडे कोणी आलं तर गौरीचे मुखवटे तुमच्याकडे किती रुपयापासून चालू होत आहेत?
माझ्याकडे 300 रुपयापासून मुखवटे आहेत. हा जो मुखवटा आहे हा सर्वात साधा मुखवटा, पण हा सर्व मुखवट्यांमध्ये जास्त चालतो आणि त्यामुळे ग्राहकांच्या खिशाला परवडेल, ग्राहकांना आवडेल अशा प्रकारे आम्ही सर्व वस्तू इथे उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
ओके. हां. ओके. अच्छा, म्हणजे ती हां. ओके, म्हणजे 300 रुपयापासून मुखवट्याला सुरुवात होते आहे, ती तरी कितीपर्यंत आहे?
हो, 300 रुपये 3000पर्यंत मुखवटे आहेत माझ्याकडे.
अच्छा, तो इकडे आहे का बघण्यासाठी?
हो आहे ना, आहे.
ओके, समोरचा आहे काय?
हो, इथे पण आहेत, इथेही आहेत.
ओके, हे बघा इथे आहेत, पण इथे आहे ते हे 2500 वाले आहेत ना?
हां, हे 2500 3000 दाखवते.
हा जरा दाखवा ना एकाचा.
हे लेन्सवाले मुखवटे आहेत, तेही दाखवते तुम्हाला.
अच्छा,
हे बघा, हा ओरिजिनल अमरावती पॅटर्न.
जबरदस्त जबरदस्त चेहरा वाटतोय.
आता हा जो मुखवटा आहे हा लेन्स आहे, याला लेन्स लावलेली आहे.
अच्छा, हे बघा दोन प्रकारचे इथे गौरीचे मुखवटे.
तुम्हाला हा जो मुखवटा आहे हा बघा, हा पण अमरावती पॅटर्न.
हा पण सुंदर वाटतोय, मस्त.
हो,
हे ॲक्च्युली आता जर मी घ्यायला आलो असतो आणि तीन माझ्यासमोर ठेवले असते ना, तर मी ते कन्फ्यूज झालो असतो की याच्यामधला कुठला मला पसंत पडेल असा.
आता हा जो मुखवटा आहे बघा, याला तुम्ही सगळे दागिने घालू शकता, अगदी कान, नाकातलं, गळ्यातलं.
हां, खूप सुंदर. म्हणजे एखादी जिवंत म्हणजे देवी गौरी आपल्यासमोर आहे असा आपल्याला या मूर्तीसमोर भास होतोय. आणि ताई मला सांगा, हे सगळे मुखवटे ते तुमच्याकडे POP फायबरमध्येच आहेत ना?
POP आहे, फायबर आहे, दोन्ही प्रकारची आहे.
ओके. अच्छा, म्हणजे जसे पाहिजे तसे त्यांना या ठिकाणी मिळून जाईल.
हो हो, दोन्ही प्रकारची आहे.
ओके. मला सांगा की समजा कोणी हे रेडीमेड सर्व फायबरच्या देवीच्या मूर्त्या घेतल्या गौरीच्या, तर या फोल्डिंगमध्ये असतात ना?
हां, हो, ह्या टोटल फोल्डिंग. आता ह्याच्यामध्ये पण बघा, ही जी आहे ही जॉईंट बोटवाली आहे.
अच्छा.
ही बघा, त्याच्यात पण फरक असतो. ही जॉईंट बोटवाली आहे, ही सुटं बोटीवाली.
हां. ओके.
सुटं बोटामध्ये तुम्हाला अंगठी किंवा एखादं फूल वगैरे तुम्ही ठेवू शकता.
वा मस्त. आणि मग ह्याच्यामध्ये तरी किती फुटापासून किती फुटापर्यंत फायबरच्या?
2.5 फुटापासून कमीत कमी 2.5 फूट आहे आणि मग जास्तीत जास्त 5 फुटापर्यंत गौरी आहे.
ओके. अच्छा, तरी जरी समजा 2.5 फुटाची मूर्ती एखादी घ्यायची म्हटली तर तिची किंमत काय असू शकते या ठिकाणी?
एक साधारण 7,000-7,500 पासून पुढे जातं.
अच्छा, मग तसं पुढे लोक चेहरा कसे घेत आहेत, दागिने कसे घेत त्याच्यावरती ती.
चेहरा कसा घेतायत, दागिने कसे घेतायत, साडी कुठली, गोल साडी घेतली किंवा नऊवारी साडी घेतली तर तरीही त्याच्यामध्ये किमतीमध्ये थोडाफार फरक पडतो.
ओके.
दागिने तुम्ही कुठले घेताय, कारण माझ्याकडे दागिने जे आहेत ते 100 रुपयापासून जास्तीत जास्त दागिने 800 रुपयापर्यंत आहेत.
अच्छा, आणि इथे समोर आपण बघतोय ते
हे जे आहेत ते गौरीचे फेटे आहेत.
अच्छा, हां, मस्त आहे बघा. इथे समोर इथे तीन प्रकारचे ठेवलेले आहेत आणि तिथे आतमध्ये भरपूर आहेत ॲक्च्युली, ते पण आपण पाहणारच आहोत.
हे बघा, हे गौरीचे फेटे आहेत.
हां, हे बघा, हे गौरीचे फेटे आहेत. अशा प्रकारे फायबरची गौरी असेल आणि त्याच्यावरती जर आपण तर एकीला लावून दाखवतात का हिला?
हो, दाखवते ना.
अशा प्रकारची गौरी असेल आणि तिला जर आपण फेटा लावला ना तर खूप मस्त वाटेल.
या आती हे बघा.
हां, सुंदर सुंदर. म्हणजे ॲक्च्युली पूर्ण लुकच तिचं पूर्ण चेंज झालं.
हो, पूर्ण लुक बदलतं.
मस्त, भारी. आणि ॲक्च्युली तरी ही गौरी आहे ती जरी कोणी एखाद्याने घेतली तरी ती किती वर्ष त्याला ते लोक यूज करू शकतात?
आता ह्याचं जे लाईफ आहे ते कमीत कमी 15 वर्ष आणि जास्तीत जास्त तुम्ही किती वापराल त्याच्यावरती आहे.
ओके.
12 ते 15 वर्ष या गौरीला काहीही होत नाही.
अच्छा, फक्त त्यांनी कसं गौरी घेतली तर त्यांनी
गौरी घेतली की त्याला जसं आपण लहान बाळाला सांभाळतो तशा प्रकारे त्या गौरीला सांभाळलं पाहिजे.
हां हां हां, आणि फक्त ती फोल्ड.
तुम्ही मेंटेन कशी करताय आणि फोल्डिंगचं जे असतं ते आम्ही त्यांना इकडनं म्हणजे आमच्याकडनं जशी गौर ते घेऊन जातात त्यावेळेला आम्ही त्यांना सांगतो की त्याची काळजी कशी घ्यावी.
मस्त,
त्याप्रमाणे जर त्यांनी काळजी घेतली तर खरोखर म्हणजे 15 ते 16 वर्ष त्यांना काहीही होत नाही.
खूप सुंदर.
पण रिपेंट करू शकतो.
अच्छा, म्हणजे ही जर गौरी घेतली आणि समजा विसर्जनाच्या वेळेला किंवा इतर वेळेला समजा काही थोडंसं कलर शेडिंगमध्ये हे झालं.
हां, पण तरीही आता हे जे कलर्स असतात ना, हे सुद्धा एक 6-7 वर्षानंतर फेड होतात.
हां, काय बोलता?
हो हो.
म्हणजे ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर गौरी अशी गोष्ट आहे की आपल्याला एकदाच इन्व्हेस्टमेंट करायची आहे.
हो हो, लॉंग टाईम आहे ती इन्व्हेस्टमेंट.
हां, आणि अनेक उत्सव वर्ष आपण वापरू शकतो ती.
हो हो, लॉंग टाईम म्हणजे खरोखरचं लॉंग टाईम आहे ते.
मस्त. हां, नमस्कार ताई. तुम्ही या ठिकाणी आता गौरी घेतलात ना? ओके, तुमचं नाव काय?
हो. पल्लवी आनंद जगताप.
अच्छा, इथे पल्लवी ताई आहेत. आणि मला सांगा, तुम्ही इथे गौरी घेण्यासाठी कुठून आलात?
मी घनसोलीवरून आलेले आहे.
ओके, आणि कशा प्रकारे वाटलं तुम्हाला इथे गौरी या शॉपमध्ये?
हां. इथे ॲक्च्युली आम्ही गौरीचा इंस्टाग्रामवरती यांचा व्हिडिओ बघितला होता आणि ॲक्च्युली माझं माहेर पण इथलंच आहे.
हां,
तर माझ्या भावाच्या थ्रू मी इथे आलेली आहे.
ओके.
ते म्हणाले इथे सुंदर गौरीचे मुखवटे पण असतात आणि बॉडीही सुंदर मिळते.
अच्छा, मग आता तुम्ही म्हणजे तुम्ही तुमच्या घरी यावर्षी पहिल्यांदा गौरी आहे की यापूर्वी होती गौरी?
हां, खूप सुंदर मिळालेली आहे. यापूर्वीही होती.
ओके, म्हणजे तुम्ही यावर्षी चेंज करतायत.
हां, चेंज करत आहोत.
ओके, ठीक आहे, चालेल, thank you. ताई, आता या गौरीची तयारी चालू आहे, बसलेली आणि मोठी गौरी आहे ॲक्च्युली.
हो हो, सगळ्यात मोठी गौरी.
हां, आणि तर ही गौरी म्हणजे सेल झालेली आहे काय?
आत्ताच एक अर्ध्या तासापूर्वी सेल झाली, डोंबिवलीला जाणार आहे ती.
ओके, मग तुम्ही डिलिव्हरी वगैरे पण करतात काय?
डिलेवरी पण असते, डिलेवरी पण असते. फक्त डिलेवरी चार्ज काय असेल तो किलोवरती ते असतं.
अच्छा, म्हणजे तुमच्याकडे किलोवरती ते पेंडिंग आहे.
हो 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 हो.
ओके, आणि सिंगल पीस जरी घेतला तरी पूर्ण संपूर्ण कुठे कुठपर्यंत ती डिलिव्हरी होते?
कल्याणपर्यंत डिलेवरी असते.
अच्छा, म्हणजे जास्तीत जास्त कल्याणपर्यंत तुम्ही देऊ शकतात.
कल्याण कर्जतपर्यंत डिलेवरी असते.
ओके, ठीक आहे. बसलेली गौरी अशी असणार काय?
हो, ही बघा, ही अशी पॅटर्न असते. इथे दोन हात असणार, हे दोन पाय असणार आणि ह्याला पाठीना तुम्ही तेरडे ठेवायला जागाही उपलब्ध करून दिलेली आहे.
ओके. अच्छा, मस्त. म्हणजे ॲक्च्युली तुम्ही सगळ्याच्या गोष्टीचा विचार करून केलेली आहे ती.
हो हो, सगळ्या गोष्टींचा विचार करून केलेला आहे.
हां, मस्त. तर हे बघा, इथे आपण आता फेटे बघायला आलेलो आहोत. फेटे तुम्हाला दाखवतो. हे बघा, मोठे मोठे फेटे आणि जबरदस्त आहे ते बघा. एकापेक्षा एक पॅटर्न या ठिकाणी ते दादा दाखवत आहेत. भरपूर सारे पॅटर्न आहेत. म्हणजे इथे जर कोणी आलं तर त्याला गणपतीसाठी पण फेटा मिळून जाईल.
मस्त. आणि तरी फेट्यांची तरी किंमत कुठपासून चालू होते तरी?
फेटे 125 रुपयापासून 800 रुपयापर्यंत फेटे आहेत.
अच्छा, 125 रुपयापासून 800 रुपयापर्यंत.
मिनिमम 125 रुपयापासून आहे.
ओके, म्हणजे ते डिझाईन आणि कलर ह्याच्यावरती ते डिपेंड आहे. तर हे बघा, आपण जे गौरीच्या शॉपमध्ये आलो आहोत ना, त्या गौरीच्या शॉपमध्ये गर्दी आपण बघू शकतो. म्हणजे एवढी गर्दी आहे ना की इथे ताईंसोबत मला व्हिडिओ पण करायला भेटत नाही, पण त्यांना रिक्वेस्ट करून आपण या ठिकाणी व्हिडिओ करतोय. ताई, तुम्ही कुठून आलाय गौरी घेण्यासाठी?
आम्ही सांताक्रूज.
सांताक्रूजवर ना. आणि तुमच्याकडे पहिल्या वर्षी या वर्षी गौरी बसणार आहे काय? ओके, मग आता तुम्ही इथे चॉईस करायला आलात ना, तिकडे एवढ्या गौरी आहेत ना की तुम्ही कन्फ्यूज होणार की कुठले घ्यायचे आणि कुठले नाही.
इकडून आलो विरार.
अच्छा, मग तुम्ही वेगळे वेगळे लोक आहेत का सगळे? अच्छा, मग तुमचा आज काय प्लॅन काय आहे आज गौरीचं? म्हणजे फायबरचे घेणार आहे की अशी कापडी वगैरे? फायबरचे घेणार आहे. ठीक आहे, मस्त चालू दे, मस्त चालू दे शॉपिंग. गणपती बाप्पा. आता आपण इथे स्टँडचे गौरी बघतोय ना?
हो, आता ही प्लास्टरची गौर आहे, ही तुम्ही स्टँडमध्ये ठेवू शकता.
ओके, आणि स्टँडमध्ये आपण ओके, अच्छा, या स्टँडमध्ये.
म्हणजे ज्यांना जर प्रत्येक वेळेला, आता ही बघा, ही स्टँडची गौरी आहे.
ओके, हां, तर हे बघा, हे अशा प्रकारे स्टँडची गौरी आहे जी अशा आपण स्टँडमध्ये ठेवू शकतो.
ए राजू.
म्हणजे अशी अशा प्रकारे येणार आणि कापडी पण येणार ना?
हो, कापडी पण येणार. आता ही कापडी गौरी आहे, ही बघा, ही कापडी गौरी आहे ना, ही तुम्हाला इथे आतमध्ये साड्यांच्या निऱ्या जाणार आणि ह्याच्यावरती ही कापडी गौरी, त्याच्यावरती मुखवटा येणार.
हां, ओके, अच्छा, मग मुखवटे आपण मगाशी बोललो ते 300 रुपयापासून सुरुवात होतं.
हो हो, 300 रुपयापासून 3000 पर्यंत मुखवटे आहेत.
ओके, आणि स्टँडची काय प्राइस आहे तरी?
स्टँडची कमीत कमी प्राइस ही 250 रुपयापासून 400 रुपयापर्यंत आहे.
अच्छा, म्हणजे इकडे अशा प्रकारे आहे की एखाद्याच्या परिस्थितीनुसार, एखाद्याच्या बजेटनुसार तो या ठिकाणी गौरीची शॉपिंग करू शकतो.
हो हो, बजेट म्हणजे तुमच्या 1000 रुपयामध्येही गौर बसणार आणि 20,000 मध्ये पण गौर बसेल.
मस्त, हे ऍक्च्युली चांगलं केलंय, कारण कसं उत्सव जरी प्रत्येकाची करण्याची तयारी असली तरी प्रत्येक, हा,
तरी प्रत्येकाला आवड जरी असली तरी प्रत्येकाला कसं की तुम्ही बाबा मला नाही परवडत आहे तर पण गौर तर बसली पाहिजे म्हटल्यावरती तुम्ही आम्हाला जर सांगितलं तर आम्ही तुम्ही तशा प्रकारची अवेलेबिलिटी करून देतो.
बरोबर बरोबर, हा, ओके, खूप मस्त केलंय ते.
Thank you. हे बघा, ही जी आहेत ती ज्वेलरी आहे.
ओके, म्हणजे त्याच्यामध्ये सर्व हार वगैरे सगळ्या प्रकारचं असणार.
हो हो, सर्व सर्व.
अच्छा,
ह्याच्यामध्ये 100 रुपयापासून 600 रुपयापर्यंतची ज्वेलरी अवेलेबल आहे.
ओके, म्हणजे त्याच्यामध्ये मंगळसूत्र, हार, कानातले वगैरे.
मंगळसूत्र, हार, साडीपिन, हे बघा साडीपिन आहेत, हे वेगवेगळ्या प्रकारच्या नथी आहेत, कानातले आहेत,
हा, वा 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 वा. हा, म्हणजे कानातले, गळ्यातले, पायातले सगळे या ठिकाणी मिळते.
सगळं सगळं पायात सगळं मिळतं. कान.
ओके, आणि अजून एक विचारायचं होतं की समजा आता तुमचं आता फेस्टिवलच्या टाइममध्ये तुमचा शॉप दररोज सुरू असणार ना?
बोला. हो हो, रोज.
ओके, हे काय आहे कानातले?
हे कानातले आहेत, कान आहेत.
अच्छा, मस्त. ह्याच्यामध्ये पण तुमच्याकडे ऍक्च्युली पॅटर्न आहेत वेगळे वेगळे.
हो हो, सुंदर सुंदर पॅटर्न आहेत. हे कान आहेत,
भारी. हा, जबरदस्त वाटतंय ते.
हे बघा
म्हणजे ऍक्च्युली मी अशी इमॅजिन करतोय की आपण फायबरची गौरी घेतली आणि अशा प्रकारे दागिने वगैरे ठेवले ना, कसली वाटेल ती, एकदम भारी.
कशी दिसेल, एकदम सुंदर.
हा, मस्त. आणि तुमचं टायमिंग काय शॉपचं?
सकाळी 9ला उघडतं ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत असतं, रात्री 8 पर्यंत असतं.
अच्छा, सकाळी 9 ते रात्री 8 वाजेपर्यंत तुमच्याकडे असते.
कारण माझी जी सगळी मुलं आहेत ती विरार वसईला जातात, त्यामुळे आम्ही त्यांचीही उपलब्धता बघतो की त्यांना कसं पॉसिबल आहे, कारण तेही पूर्ण दिवसभर दमून घरी जातात, त्यामुळे दुसऱ्या दिवशी परत ते कामावर आले पाहिजेत.
हा हा, लवकर घरी जाणं. हा, हां हां, बरोबर आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, एवढी मोठी गर्दी आहे त्याच्यामुळे तुम्हाला खूप मोठा thank you, कारण की एवढं सगळ्यांना ॲडजस्ट करून तुम्ही आपल्याला वेळ दिलात आणि तुम्ही वेळ दिलात म्हणून आपण जास्तीत जास्त माहिती लोकांपर्यंत पोहोचवू शकलो.
नाही, thank you, thank you so much.
आशा करूया की ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि अनेक जे गौरीचे भक्त आहेत ते या ठिकाणी शॉपिंगसाठी येतील. ठीक आहे, thank you.
Ganpati Bappa Morya.
Morya. चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवतो. या व्हिडिओमध्ये आपण भेट दिली होती samrat Dresswala, ज्यांना अनेक वर्षांचा या गौरीमध्ये अनुभव आहे. तुम्ही जर या ठिकाणी आलात, म्हणजे गिरगावमध्ये आलात, विनय हेल्थ लंच होमच्या समोर म्हणजे ठाकूरद्वारच्या गल्लीमध्ये तुम्ही जर इथे आलात तर तुम्हाला गौरीचे एकूण एक तुम्हाला वस्तू या ठिकाणी मिळणार आहेत. म्हणजे गौरीच्या मूर्त्यांपासून, म्हणजे POPच्या मूर्त्या आहेत, लाकडी मूर्त्या आहेत, फायबरच्या मूर्त्या आहेत, गौरीचे मुखवटे आहेत, गौरीचे ज्वेलरी आहे, गौरीचे साड्या आहेत, फेटे आहेत आणि इतर सगळ्या गोष्टी तुम्हाला एका ठिकाणी मिळणार आहेत. गर्दी ही एवढी होती ना की मला अक्षरशः व्हिडिओ करायला खूप प्रॉब्लेम झाला. म्हणजे त्या ताईंचा वेळ मागत होतो, म्हणजे कसं ते शेवटी गिरायकांना तेवढं ट्रीट करणं पण तेवढंच महत्त्वाचं असते, कारण की आपण जे व्हिडिओ पोहोचवतो ते शेवटी लोकांना इथे येण्यासाठीच आपण पोहोचवत असतो, तर शेवटी ते आपलं प्रथम प्राधान्य असते. तर कसं ते आले सगळे शूज वगैरे करतो, खूप लांबून लांबून लोक येतात तुम्हाला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या शॉपमध्ये तुम्हाला बजेटनुसार गौरीचीच तुम्हाला शॉपिंग तुम्ही या ठिकाणी करू शकतात, म्हणजे अगदी स्वस्तापासून महागपर्यंत, म्हणजे सगळे ते क्वालिटीवरती वगैरे या ठिकाणी तुम्ही सगळं ते अवलंबून होतं. तर आता हा व्लॉग आपण इथेच थांबवतो. हा व्लॉग तुम्हाला कसं वाटतं नक्की कळवा. चॅनलवर तुम्ही नवीन सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर भेटू एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.